तुला खेकरी पकडायला कसा वाटतंय पिल्ल?
जाम बरे वाटते. पहिल्याची मजा आपली खेकरी राहायच्या त्या बांधून सुताशी चालवायच्या ना, जाम भारी वाटते.
नांगर धाराचा ही माझ्या वेगळीच आहे.
हा नांगर धरून.
यो आनंद कधी भेटतंय?
हे पावसाळी जास्त उन्हाळी नाही भेटत आपल्याला.
पिल्ला बघा कशी सोडली, किती आहेत बघा, भरपूर अशी पिल्ला त्याच्यात आहे. काली चिंबोरी म्हणजे khekar आहे ते, तिला आम्ही चिंबोरी बोलतो. हे बघा पिल्ला बघा कधी तिच्यात आहेत, बाबा बाबा.
पिल्ला बघ, पिल्ला बघ.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण शेतावर आलेलो, पहिलाच पाऊस आहे आणि पहिले पावसात त्या बाहेर निघलेल्या आहेत त्या खेकरी पिल्ला टाकायला बाहेर निघलेल्या आहेत, त्या तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. कारण कसं आहे, पहिला पाऊस पडला खरे चावूल लागते त्यांना, ते एकदा बाहेर कधी बिलाचे येते आणि पिल्ला टाकते. अशा चिंबोऱ्या आहेत म्हणजे खेकरी, त्या तुम्हाला बघा एकदम सगळे शेतभर भेटतील बघायला, पूर्ण शेतभर आहेत. चला इकडं बघा कती फिमेल खेकरी बघा कती आहे, सगळी पिल्ला टाकायला आली.
हे बघ बारक्या भेटते बघ.
या बारकी आहे बघा, या बघ दोन आहेत एकत्र.
ही एक बघ, ह्या दोन.
तर तुला खेकरी पकडायला कसा वाटतंय पिल्ल?
जाम बरे वाटते. पहिल्याची मजा आपली खेकरी राहायच्या त्या बांधून सुताशी चालवायच्या ना, जाम भारी वाटते.
नांगर धाराचा ही माझ्या वेगळीच आहे.
हा नांगर धरून.
यो आनंद कधी भेटतंय?
हे पावसाळी जास्त उन्हाळी नाही भेटत आपल्याला.
आणि या खेकरी कधी निघतात?
पावसाळचे पहिला पाऊस पडलो होता तुमचा.
ओके चला अशात बघू न रिलीज करू. या बघ सगळे करा नुसत्या खेकरी आहे, या मारत नाही आम्ही, फक्त एक कशी पावसाळ्याची आनंद म्हणून थोडा बघायला आलो. इकडं तुझं नाव काय बाबू?
काव्य.
काव्य. तर तुला कसं वाटतंय इकडं गावा ठिकाणी
मस्त मज्जा एकदम.
पावसाचा आनंद लुटलास का नाही?
मग.
हा बघ कसला मोठा आहे, मोठा आहे बघ.
हे बघा पाऊस एकेकर पडतंय न एकेकर छत्र्या घेऊन चालतात.
हे बघ इतकी मोठी आहे.
ही बघ इतकी मोठी आहे बोलता, ही बघ पाण्याची पिल्लूनी काढली, बिंदास पकडतात, त्या चावत नाही कारण कसे आहेत ते आता आलेल्या पिल्ला टाकायला. पण ही बघा मेल आहे, मेल, फिमेल नाही.
हे बघ कशी.
कर रिलीज. आणि आताच थोड्या दिवसांनी इकडं गोऱ्या चिंबोऱ्या म्हणजे खावाच्या चिंबोऱ्या आहेत ना, त्या आपल्याला या भागात भेटतील. म्हणजे पौली असतात ना तेव्हा त्या बाजूला तिकडं पौलींच्या करला त्या गोऱ्या चिंबोऱ्या भेटतील. पण या आहेत खेकरी, या खात नाही, पण एक मजा म्हणून हे बघा, एक मजा आनंद म्हणून थोडा पकडतून न रिलीज करतून.
या बघ कसा लिया.
बघ नंतर बघ तू आवतो.
हे बघ, देस सोडून अख्खे शेतभर आहे.
बघ कसं दिसायला.
नुकसान भरपूर करतील कारण त्यांच्यात पिल्ला इतकी आहेत ना, भरपूर अशी पिल्ला आहेत. अख्खे शेतभर आहेत. म्हणजे हेच शेतात इतके आहेत तर बाजूला किती शेतं आहेत अख्खे गावात किती असतील. खेकरी बघा इथं किती आहेत त्या.
बिरुक बघ.
बेडूक यो बघा,
उभा बघ.
पाऊस पडला खरे बेडूक पण निघतंय. हे बघा, चावल प्रत्येकाला लागतंय. इकडं खुबा यो बघा, खुबा शेत खुबा, याला रिलीज करतो जा.
हे बघ आता आता सोडतून बघ आपण. उभा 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 पण उभा उभा बघ. ही बघ.
ही बघ एक चिंबोरी, काली चिंबोरी म्हणजे khekar आहे ते, तिला आम्ही चिंबोरी बोलतो. ही बघा पिल्ला बघा का ती तिच्यात आहेत.
पिल्ला बघ, पिल्ला बघ.
बाबा बाबा
त्याला भेटली बघा. पिल्ला.
कर रिलीज तिला. ही बघा, पाऊस पडला ना खरे चिंबोऱ्या सगळ्या बाहेर निघतात. देस सोडून. या नुकसान जाम करतात कारण भात गवत बिवत खाताना या. गवत खाला तर काय नाही, पण शेतीचा नुकसान भरपूर करताना या. बघा छोट्या बघा एकदम चिंबोऱ्या खेकरी बघा किती निघलेल्या आहेत. पाऊस जसा पडला ना खरे बाहेर निघताना. हे बघा, ही बघा बिल्लांशी कशी निघते बघा. ही बघ khekar,
इकडे बघ या.
ही बघ. चल जा. इकडं पिल्लू आहे, पिल्लूला दिसली वाटतं चिंबोरी.
ही बघ इथं आहे.
khekar, khekar आहे, khekar.
तिथं या काय माग.
माग पण आहे काय? हे बघ, बघा कशा पकडतात ना, सोडून पण देतात कारण त्यांची एक मजा घेतात.
मी तिला धरतो.
पहिला पाऊस आहे, पहिले पावसान चिंबोऱ्या म्हणजे खेकरी पकडण्याचा आनंद वेगळाच असते ना.
वा.
देस सोडून. ही बघ इकडं व पिल्लूनी हाणली, या खात नाही.
अबो बारीक बारीक पिल्ला आहे.
ही बघा पिल्ला बघा किती आहेत, हजारो पिल्ला आहेत. ही बघा आतमध्ये. देस रिलीज कर तिला. बघा पहिला पाऊस पडला ना की चावल लागते प्रत्येक सजीवाला बाहेर यावाची. त्यातली ते एक म्हणजे khekar. ही बघा पिल्ला टाकायला वरती आलेली आहे, बिलाच्या वरती. ही बघ, ही khekar बघा झोपली. ही नक्कीच पिल्लांची भरलेली आहे कारण ती झोपली. ही बघा तिच्या पोटात बघा किती पिल्ला आहे. ती बघा, ही बघा, ही बघ कशी भरपूर अशी पिल्ला आहे.
पिल्ला सोडली बघ.
ही बघा पिल्ला बघा कशी सोडली, किती आहेत बघा, भरपूर अशी पिल्ला त्याच्यात आहे.
ही बघ पिल्लू इकडं नुसता खेकरी बघतंय.
ही बघ खाली.
ही बघ काली बघा एकदम काली घुस. खात नाही या, फक्त एक मजा म्हणून पकडतून आणि सोडून देतून.
ती एक पाय.
हे बघा, कारण सगळ्या आहेत ना पिल्लान भरलेले आहेत. हे बघा बाबा बाबा,
हे बघ बारीक बारीक.
ही बघा पिल्ला कशी सोडते बघा पिल्लू, रास पिल्ला ही. किती संख्या वाढल नाही यांची. चला आपण काय मारत बिरत नाही, फक्त एक ही बघा ही पण भरलेलीच आहे, पिल्लान भरलेली आहे सगळ्या. म्हणजे फिमेल आहेत ना खेकरी, त्या बाहेर निघलेल्या आहेत पहिले पावसात. या बघा सगळ्या भरलेल्या आहेत, नुसती पिल्लान भरलेल्या आहेत बघा. सोडून देस जा. बघल्यावर ना कती आहेत खेकरी, अख्खे शेतभर आहेत. संचित काय आहे
बघ आताच गेला
ती बारकी आहे, दे सोडून तिला.
जाऊन.
ही बघ इकडं पण आहे, अख्खे शेतभर आहेत. ही बघ कसली मोठी आहे, ती पण फिमेल आहे, बसलेली आहे म्हणजे फिमेलच असेल. बोललो ना फिमेल, कारण ती पलच नाही त्याच्याविषयी समजायची, कारण त्या पिल्ला टाकायला आलेल्या आहेत. हे बघा जाम जाम पिल्ला आहेत. तर कसा वाटते तुला खेकरी पकडायला, भीती नाही वाटत?
नाही, फुल मजा, एक नंबर.
आणि यो आनंद पावसाळ्यानंच भेटते ना.
पावसाळ्यात.
बघा इथं पण एक आहे, फिमेल वाले आहे. ही बघा पिल्ला निसते आहेत, पिल्ला दिसली, सोडून देते. बघा किती पिल्ला आहेत, भरपूर अशी पिल्ला आहे. तर जाम याची वाढ होणार आहे पिल्लांची. सोडून देते. नुकसान पण तितकाच करतील, पण काय आहे पहिला पाऊस आहे आणि चावल पण यांना लागले बिलाचे बाहेर पिल्ला देवाची, बिलाच्या बाहेर येऊन पावसात ही पिल्ला देतात. चला सोड जा बस. ह्यो पाणी वाहत आहे, पाण्यान वाहताना बघा भेटतीन बघायला. ही बघ काली बघ असली गोरी चिंबोरी सारखी वाटते. फिमेल आहे का ती? फिमेल वाटते ना, कसली आहे? फिमेल आहे ना? पिल्ला आहेत का टाकले?
नाही.
हे बघा पिल्ला आहे त्याचे, देस सोडून.
ही बघ पिल्लू बिल्लांची कसा करते. बिलान शक्यतो हात नाही घालत, कारण साप बी असू शकतात. पण कसा आम्ही बघून पहिले घेतली, खेकरच आहे. ही बघा पिल्ला बघा कधी त्याच्यात, बाबा बाबा एकदम भरलेली आहे. म्हणजे ही पाऊस पडला तरी पिल्ला देवाला येतात बाहेर बिलाचे. जा
चलो.
तर खेकरी बघायला आलो नाही ना, आंब खाली भेटलं ते परलेला आंब कच्चच आहे. आंब भेटलं बघा. खेकरींसाठी आलो असाच आनंद व्यक्त करायला आणि भेटलं आंब. पाऊस पण पडतंय, वादळ होता म्हणून तर ते या झाडाखाली परलेलं भेटलं. बघा आंबाचं झाड आहे इथं खाली भेटलं. तर चला आता आपण घरी चला.
चला.
मित्रांनो बघले ना, अख्खे शेतभर सगळ्या नुसत्या खेकरी आहेत, म्हणजे चिंबोऱ्या. तर ही असते पावसाची, पहिले पावसाची खरी मजा. आणि पहिला पाऊस पडला तरी प्रत्येकाला आतुरता लागते, ते म्हणजे चावल लागते. तर अशाच आपण खेकरी बघल्या असाल आज व्हिडिओमध्ये. आणि हा आनंद आहे ना तो वेगळाच असते, कारण पहिला पाऊस, पहिला भिजाला आणि पहिली khekar, अजून चिवणी पण असतात उदवणीची, पाण्यावरती वरती येत असतात. आणि या खेकरी पण आल्या पिल्ला देवाला, बिलाच्या आतमधीलच असतात, पण पाऊस एकदा पडला तरी सगळे पिल्ला देवाला वरती येतात. तर कशी वाटली बघला ना छोट्यांचा आनंद आणि त्याच्यात आपण काढलेली ती व्हिडिओ मस्त वाटली ना. चला भेटू अशा एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.